मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी वापरलेल्या शब्दाच्या निषेधार्थ शिंदेंची युवासेना कमालीची आक्रमक झालेली पाहायला मिळते. काल आनंद आश्रम येथे आंदोलन केल्यानंतर ठाण्यातील कळवा परिसरात शिवसेना शाखा कळवा नाका येथे युवासेनेने पुन्हा एकदा आदित्य ठाकरे यांच्या विरोधात आंदोलन केले. यावेळी युवा सेनेचे आदित्य ठाकरे यांची प्रतिकात्मकरित्या बाहुली आणून तिला आदुबाळ असे संबोधत अनेक घोषणाबाजी केल्यात. या प्रसंगी योगेश बोरसे, अजय कांबळे, उमेश शिंदे, विक्रांत पाटील, सिद्धेश भोसले, बाबासाहेब खताळे व युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाबासाहेब खताळे व युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबद्दल आदित्य ठाकरे यांनी जे खालच्या पातळीवर वक्तव्य केलं आहे, त्याचा आम्ही कळवा शहर युवा सेनेतर्फे जाहीर निषेध करीत आहोत. त्यांनी स्वतःला सांभाळावं, स्वतःचं तोल घसरू देऊ नये ही त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी. ते अजून बाळ आहेत, त्यांनी अजून घरातच राहावं, घर सांभाळावं पहिला, मग राजकारणात पडावं. राजकारणात अजून त्यांना नॉलेज नाही आहे. ज्या एकनाथ शिंदेंनी शिवसेना वाढवली, शिवसेना गावागावात पोहोचवली, दिघे साहेबांनी जशी शिवसेना वाढवली होती, सांभाळली होती, त्यांचाच वारसा माननीय नामदार एकनाथजी शिंदे चालवत आहेत. एकनाथजी शिंदे कोल्हापूर सांगली महापूर असो, अलिबागचं वादळ असो, कुठेही असो, पहिली मदत ठाण्यातून जायची. हे सगळे ठाकरे परिवार हे सगळे घरात बसून आपल्या उंटावरून शेळ्या हाकायचे. एकनाथ शिंदे साहेबांनी गावागावात जाऊन शिवसेनेची मदत पोहोचवली. बावल्याचा उद्देश असा आहे की हे त्यांचं एक प्रतीक आहे, हे आदित्य ठाकरे यांचं प्रतीक आहे. अजून ते मॅच्युअर झालेले नाही आहेत राजकारणात, हे त्याचं प्रतीक आहे. त्यांनी थोडंसं पहिले अगोदर मॅच्युअर व्हावं, कोणाशी कसं बोलावं, आपल्यापेक्षा वयाने मोठे असलेल्यांशी कसं बोलावं.